श्री स्वामी समर्थ. नवरात्री सुरू झालेली आहे आणि खूप महिलांना प्रश्न पडतो की नवरात्रीमध्ये जर मासिक धर्म आला तर काय करायचा असा प्रश्न असतो. कारण की नवरात्रीमध्ये देवीला व्रत केला जातो की नाही, देवीची ओटी भरावी की नाही, त्याचबरोबर देवीची आराधना कशा पद्धतीने करावी, कोणते नियम पाळावेत हे आज आपण जाणून घेणार आहोत. नवरात्रीचे नऊ दिवस हे शुद्ध आणि पवित्र मानले जातात. शक्तिस्वरूप देवीची आराधना करण्यासाठी नवरात्र सर्वोत्तम आणि सर्वश्रेष्ठ कालावधी मानला गेलेला आहे. या कालावधीमध्ये समजा मासिक धर्म आला तर काय करावा, तर नवरात्रीच्या सुरुवातीला जर तुम्हाला मासिक धर्म आला तर व्रत करू नये. अशा वेळेस काय करायचं, पहिल्या आणि शेवटच्या दिवशी व्रत करावा, असे केले तरी चालते. देवीच्या मूर्तीला किंवा देवीच्या फोटोला स्पर्श करू नये. त्याचबरोबर पूजेचे साहित्य याला देखील स्पर्श करू नये. नवरात्रीतील व्रत संकल्प घेतल्यानंतर मासिक धर्म आला तर व्रतपूजन हे आपल्या कुटुंबातील जे सदस्य असतात त्यांच्याकडून करून घेतला तरी काहीच हरकत नाही. तुमच्या कुटुंबामध्ये जर सदस्य नसतील तर हे पूजन तुम्ही दुसऱ्यांकडून करून घेतलं तरी चालते. दुर्गा सप्तशतीचे पठण किंवा श्रवण केल्याने व्रताचे पूर्णपणे फळ हे तुम्हालाच भेटते. नवरात्र सुरू असताना समजा तुम्हाला मासिक धर्म आला तर जप नामस्मरण केले तरीही काहीच हरकत नाही. असे केल्याने तुमच्या पूजेचे फळ पुण्य तुम्हाला प्राप्त होते. देवी आपल्या मनोकामना पूर्ण होण्यास शुभ आशीर्वाद देत असते. आता समजा नवरात्रमध्ये मासिक धर्म आला तर काय करायचं, मनातल्या मनात दुर्गा सप्तशतीचे पठण करावे. दुर्गा सप्तशती पाठ नसल्यास मोबाईल किंवा इंटरनेटमधून ते डाउनलोड करून तुम्ही त्याचे पठण करू शकता. एकांतात बसून तुम्ही सप्तशतीचे पठण केले तरी काहीच हरकत नाही. मात्र अंघोळ झाल्यानंतर स्वच्छ वस्त्र परिधान करूनच हे देवीचे सप्तशतीचे पठण तुम्हाला करायचे आहेत. ही छोटीशी माहिती सर्व महिलांसाठी होती. जास्तीत जास्त तुमच्या महिलांपर्यंत ज्या फ्रेंड्स आहेत त्यांना शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक देखील करा. ही छोटीशी माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये सांगायला देखील विसरू नका.